नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय नाव आपलं?
शंकर काळे.
सध्या हवा कोणाची आहे मतदारसंघामध्ये तुमच्या गावामध्ये?
इथं का? इथं सध्या तिन्ही पार्टीची हवा जास्त आहे.
बरं, कोण होतील आमदार, काय अंदाज?
अंदाज काय तसं लावू शकत नाही ह्या वर्षी, कारण चौरंगी लढत असल्यामुळं सांगता येत नाही तसं काय.
गावातल्या जनतेमध्ये काय कोणाचं वातावरण आहे काय?
जनतेमध्ये सध्या गादेगावमध्ये का?
हां,
गादेगावमध्ये सगळेच वातावरण चांगलं आहे, सगळ्याच पार्टीसाठी.
बरं, सगळ्या पार्टीचं.
पण तसं एक नियोजन कोणा सांगता येत नाही आपल्याला.
बरं, सरकार कोणाचं आहे आलं पाहिजे?
माझ्या पवार साहेबाच, महाविकास आघाडीच.
महाविकास आघाडी.
नमस्कार.
नमस्कार. सध्या हवा कोणाच्या गावामध्ये, काय कोण होईल आमदार?
सध्या हवा हवा सध्या sharad pawar साहेबांची आहे आणि सरकार महाविकास आघाडीचं येणार होतं.
sharad पवारांची हवा म्हणताय, मग आता असं पंढरपूरमध्ये sharad पवारांचा उमेदवार दिलेला आहे आणि काँग्रेसचा उमेदवार दिलेला आहे.
हां, हे थोडे वरच्या बाजूने गफलत झालेली आहे, वरच्या बाजूने गफलत झालेली आहे.
वरच्या लेवलला काय काय
मग आता मग जे तुम्ही म्हणताय sharad पवारचे म्हणजे हवा आहे, मग कार्यकर्ते मतदान कोणाला करायचं? काँग्रेसला करायचं का राष्ट्रवादीला करायचं? आता
कार्यकर्ते सध्या sharad पवाराकडे बघून मतदान करणार आहेत.
मग कोणाला करणार? तुतारीला करणार का हाताला करणार?
तुतारीला करणार, तुतारीला करणार, तुतारीला, तुतारीला करणार.
तुतारीला करणार. म्हणजे जे काय sharad पवारांचे कट्टर कार्यकर्ते आहेत ते नक्कीच तुतारी पाठीमागं मतदान करणार आहेत. नमस्कार.
नमस्कार.
सध्या हवा कोणाची आहे गावामध्ये आपल्या?
गावामध्ये भगीरथ भालकेची आहे.
बर, समोर जे तगडे उमेदवार आहेत त्यांनी निधी आणला भरपूर, सगळ्या जनतेतून सांगतात ते स्वतः म्हणतात त्यांनी.
हा. नाही, आणला जरी असला तरी त्या बाबतीत अजून काय तसं दिसत नाही.
विकास काम झाले नाहीत आपल्या गावामध्ये काय?
काय कल्पना मला जास्त गावाची नाही, मी नसतो, हे आमचे चुलते असते.
नमस्कार.
नमस्कार.
कोण होईल आमदार?
समाधान दादा.
आवताडे.
हो, आवताडे फिक्स आमदार आहेत. अहो, विकास केलाय त्यांनी भरपूर. प्रत्येक वाडी वस्तीला रोड झालेला आहे इथं, निधी आणलाय भरपूर, त्यामुळे विकासाला मती 100% असणारच हो.
लाडकी बहीण योजना, PM Krishna योजना,
हो, त्याचा 100% फायदा होणार. 100तली 50 लोक तर जातील नाही त्या मागं.
बरं, त्या योजनेचा फायदा होईल का यांना?
100% होणार. असं कसं काय 7,500-8,000 रुपये लोकांना आलेलं आहे इथं.
बरं, आपल्या गावात त्यांचं काम कशात काय विकास काम?
हो, रोडची कामं झालेली आहे ते, पाणी पुरवठ्याची कामं झालेली आहे ते. हां
एकूण आपल्या मनातील आमदार, आपल्या मनातील भावी आमदार?
हां, समाधान दादा आवताडे.
नमस्कार.
नमस्कार.
कसं आपल्या गावात सध्या हवा कोणाच्या बाजूने, कोण होईल आमदार?
भगीरथ दादाची कालवा आहे.
बरं, भालके आमदार होतील.
हां,
भगीरथ भालकेच का?
बरे कामं केलेली गोरगरिबाई चांगली पहिल्यापासून.
बरं, मग त्यांच्या वडिलांनी कामं केले आहेत, त्यांच्या वडिलांनी केलेल्या कामामुळे त्यांना मतदान होईल.
हां, 99 मतदान होईल भरपूर, लेड मिळणार.
कसं आपल्या गावात मतदान त्यांना? बरं,
3000 या पुन्हा लेड मिळणार मतदान.
नमस्कार.
नमस्कार.
कसं आहे आपल्या गादेगावमध्ये हवा कोणाची, कोण होईल आमदार?
चालेल.
समाधान आवताडे. बरं, समाधान आवताडेच का?
विकासावर, कामावर.
काय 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 काम आहे आपल्या गावामध्ये?
गादेगाव पंढरपूर रस्ता झाला आहे, देवळाला निधी दिला आहे, वाड्या वस्त्यावर निधी दिला आहे. पुन्हा इकडं 25-15मधून 5-6 रस्ते खडीकरण दिलेत. 7, 8, 10 रस्ते झालेत गादेगावात.
बरं, भारत नाना हे पहिले आमदार होते, त्यांचे सुपुत्र आहेत, त्यांना नाही का आपल्या गावात मतदान पडणार?
हां, नाही पडणार त्यांची त्यांची पार्टी, पण आम्ही विकासावर भर देतो.
बरं, लाडकी बहीण योजना, PM किसान योजना या योजनेचा फायदा होईल का?
योजनेचा फायदा होईल आणि समजात जास्त विकासावर महत्त्व.
बरं, विकास जोरावर मतदान होईल त्यांना.
मतदान देणार.
सरकार कोण झालं पाहिजे?
भाजप माहिती विकास होतोय. काय 2.5 वर्ष होतं की सरकार त्यांचं, किती काम आले?
बर,
4 लाख रुपये आले ते 2.5 वर्ष.
तुमच्या गावासाठी.
हां,
बरं, आता किती आला निधी मग?
आता आला की 6-7 कोटी गादेगाव.
बर,
4.5 कोटीची एकच टेंडर आहे गादेगाव पंढरपूर.
रस्त्याचं झालं, पूर्ण झालं ते?
हो.
हा 1 कोटीचा रस्ता पूर्ण झाला.
हो, थोडं एक लेअर राहिला आहे फक्त, चालू आहे का?
हा रस्ता 1 कोटीचा आहे.
आणि एक झालं. अजून मग MIDC आणली, पाण्याचा प्रश्न सोडले 24 गावचे. आणि किती कालावधी सापडला? 3 वर्षात.
2 वर्ष.
मग आधी 10-10, 11-11 वर्ष त्यांचा बी दाखवा ना निधी, दावा ना आम्हाला.
बरं, विकास कामं झाले.
भरपूर.
नमस्कार, कसं आहे गावात वातावरण?
नमस्कार. एकदम चांगला आहे.
बरं, कोण होईल आमदार?
समाधानदादा आवताडे.
कसे आहेत आवताड्यांची कामं, कशी आहेत आपल्या गावामध्ये?
आवताडे कामाच्या हिशोबावरच समाधानदादा आवताडे आमदार होणार.
काय काय कामं केली गावामध्ये आपल्या?
भरपूर कामं केलेत, रोडची कामं केलेत, मंदिरासाठी सभामंडप दिलेत, परत 25-15मधून कामं दिलेत, अंगणवाडीसाठी का हे केलेत, निधी दिला आहे त्यांनी, शाळेसाठी निधी दिला आहे. हे जिथं जिथं मागल तिथं निधी दिलेला आहे समाधानदादांनी. दलित वस्ती सुधारण्यासाठी निधी दिलेला आहे. पाणी पुरवठा नवीन ह्याचं मोदी सरकारचं पेयजल योजना, त्यासाठी 1.5 कोटी रुपये, परत मलनिसरा हे याच्यासाठी 50 कोटी 50 लाख रुपये, 40-50 लाख रुपये, असं भूतोन भविष्य एवढा निधी दिला आहे समाधानदादांनी की अक्षर असे आजपर्यंत 40-50 वर्षात कुणीच दिलं नाही.
हम्म,
भारतनानानं आपलं तेवढं हायमास्टर वगैरे दिलं आहे, कारण पण आपल्याला जो मयत माणूस आहे त्याच्यावर बोलण्याचा अधिकार नाही.
बरोबर,
हा भगीरथ भालके आहे, हा सतत not reachable राहिलेला आहे. किमान त्याने रिचेबल जर राहिलं असलं तर त्याची मतदारसंघात हवा झालेली असते. पण त्याचीच लोकं सांगतात बरं का, आपलं संपर्कच नाही त्याचा.
संपर्क कमी असल्यामुळं.
हो, बोलवलं समजा घरात असला तर नाही म्हणून सांगते. काय करायचं त्या लोकांनी सांगायचं तुम्ही, कसं त्या लोकांनी मत नाही सांगायचं. बरं काय विजन काय आहे? कारखाना गेला, कारखाना व्यवस्थित चालवला नाही, हातातून निसटला, विजन काय आहे मला सांगायचं त्याचं काय विजन आहे, काय करू शकतो, आजपर्यंत काय केलं आज. बरं विकासाच्या जर आमदाराला घरी बसवायचं आणि ह्याला जर निवडून द्यायचं कसं द्यायचं सांगायचं. विकास काम करणारा आमदार आज 3,500 कोटीचा निधी आणला, आज पंढरपूरसाठी MIDC झाली. अहो तुम्ही बघा, तुम्ही पंढरपुरातल्या लोकांना एक तर 4 वाऱ्या, चार वाऱ्याशिवाय कुठलं कुठलं पैसे येणार सांगा की तुम्ही? कुठं एक तर चार वाऱ्या कोणा दुकानात काम करायचं, रिक्षा घ्यायची काम करायचं, नसेल तर 2 नंबर करायचं, वाळू बिळू करायचं, ह्याशिवाय दुसरं काय होतं? आज 4 कंपनी आल्या, मी म्हणतो ह्याची वायनरी येईल, आपल्याला लागणाऱ्या मोटरा वगैरे जास्त लागतात ना, केबल बेबल त्यांच्या ना त्यांचं हे येईल, त्यांच्यासाठी येईल.
शेतकरी वगैरे असतं जरा
परत हळदी कुंकाचं कारखाने त्याला बस आपल्या चिरमुऱ्याच्या फॅक्टरी होतील, देवासाठी लागणार आपलं लागते ना आपल्या, हां प्रसादाला लागणार आहे, अशा मोठमोठ्या फॅक्टरी येऊ शकते.
प्रसादासाठी
आणि समाधान दादा हा उद्योगी माणूस आहे, तो 100% करणार फॅक्टरी आणि यशस्वी होणार MIDC. आता जे म्हणतात ना 1985 साली त्यांनी MIDC मागणी झाली, ती पूर्तता आदरणीय समाधानदादांनी आपल्या 2.5 वर्षाच्या कालखंडात केलेली आहे. काय करणार सांगा? आज त्या लोकांना 2 नंबर करणे पंढरपूरच्या ह्याला रोजगाराची संधीच उपलब्ध नाही हो. कुणा दुकानावर काम कर, रिक्षावर काम कर, ह्याशिवाय काय आहे मला सांगा की? आज त्या लोकांचं नंदनवन होणार आहे. आपल्या भागात सुद्धा जो सुशिक्षित युवा आहे त्याला हां रोजगाराची संधी नाही, तो शेती करतो, ही करतो, अशा लोकांना सुद्धा MIDCचा फायदा होईल.
रोजगार निर्मिती.
तो युवा उद्योजक होतील. कसे आपलं जे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ आहे त्यातून आमचं महामंडळ असेल, महात्मा बसवेश्वर महामंडळ असेल, त्यातून तिथं MIDCमध्ये समाधानदादाच्या माध्यमातून भूखंड मिळेल, युवा रोजगार, युवा उद्योगपती होतील. आणि तो असा माणूस आहे समाधानदादा, तो युवांना सुद्धा युवा रोजगार, युवा उद्योजक बनवू शकतो. आतापर्यंत त्यांनी 1,500 युवांना उद्योजक बनवलं आहे कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून, कामाच्या माध्यमातून. आता आम्हाला सुद्धा त्यांनी दिलीत कामं आणि चांगल्या पद्धतीने आम्ही केले आणि विरोधकाच्या दारात सुद्धा केले. त्याचा काय विरोधक आहे म्हणून त्याचा रस्ता करायला असा काय विषय नाही. सगळ्यांसाठी कामं दिलेत, सगळीकडे कामं केलेली आहेत आणि सगळी कामं पूर्ण झालीत.
तर हे
शेतीसाठी DP झालेत बरेच, असं काम आम्हाला सांगता येत नाही इतकी कामं झाली.
बरं, मग एकूणच भावी आमदार.
समाधान दादा अहो विषयच नाही. विकासाला तुम्ही मत देणार का? मग त्या विकास करणाऱ्या माणसाला घरी बसवणार, आणि जे माणूस विकास करत नाही नुसतं भावनिक होऊन वर सत्ता आहे, पवारसाहेबाची आहे, पवारसाहेबाला मानलं पण पाहिजे, पवारसाहेब यांचे आहे असं म्हणून बिगर विकासाच्या माणसाला मतदान करून काय करणार आहे सांगायचं? मग अजून आपला भाग अजून 45 वर्ष मागं पाठवायला लागेल. मग परत तीच अवस्था येणार आहे, 40-45 वर्षाच्या मागं जाणार परत बरं आपला भाग ना. आणि ह्या माणसाकडे विजन आहे, स्वतः उद्योजक आहे, त्याच्यामुळे सगळं उद्योगधंदा आणू शकतो, हे करू शकतो, त्याची हे त्याची क्षमता आहे तेवढी.
बर,
हां, अशा माणसाला जर तुम्ही मागं ठेवलं तर मग बाकीचं काय करायचं आहे? मग त्यांना निवडून आणून परत तेच परिस्थिती.
नमस्कार.
नमस्कार.
काय असेल आपल्या गावामध्ये हवा कोणाची आहे का?
आपल्या आमच्या महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या गादेगावच्या नगरीमध्ये बरीच वर्ष झाले विकासाची कामे भारत भालकेंनी बी केलेली आहेत आणि इथनं पुढे बी भारत नानाचा मुलगा म्हणून त्यांना भगीरथ दादाला ह्या वेळेला गादेगावमधनं लीड देणार आहेत आणि ह्याच्या अगोदर पण लीड दिलेला आहे. त्याच्यामुळं भारत नानाचा मुलगा भगीरथ दादा हे नक्कीच आमदार होणार आहेत, हे आमच्या गादेगावकराकडून हे आहे.
सरकार कोणाचं आलं पाहिजे?
सरकार हे महायुतीचं येणार, महाविकास आघाडीचं येणार.
महाविकास आघाडी येणार.
हां.
शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत?
शेतकऱ्याच्या काय समस्या असतील तर आपलं sharad pawar वर आहेतच, त्यामुळं ते शेतकऱ्याच्या समस्या सोडवणारच.
ठीक. कर कशी आपल्या गावात हवा कोणाची आता?
नमस्कार. आम्ही sharad pawar ची माणसं आहे.
बर, आता sharad pawar यांनी त्यांचा उमेदवार दिला अनिल सावंत, त्यांना किती मतदान आपल्या गावात ना?
हां, माहिती आहे ना.
काय
बघा ना, कळेल ना पण त्याला 23 तारखेला.
चर्चा असते की एवढं मतदान होईल की बाबा, तर सरकार कोणाचं आलं पाहिजे?
अहो, बरोबर आहे ना, कळणार ना. मागल्या वेळेला लोकसभेला अख्खं गाव इकडं होतं,
बर.
काँग्रेसचं पाल नव्हतं, एजंट नसताना सुद्धा 2250 मताचं लीड मिळलं.
बरं, म्हणजे कट्टर तुम्ही sharad pawar प्रेमी आहात.
ही अहो, बाकीचं कोणाचं आम्हाला विचारायचंच नाही.
बर,
नोकरदार म्हणलं की पवारसाहेब, भलं त्यानं दगड उभा केला तरी पवारसाहेब.
ठीक.
आमचं बाद होऊ द्या मत, पण पवारसाहेबाला सोडायचं.
बर, त्यांनी कोणताही उमेदवार त्यांना मतदान करणार.
अहो काय बी दे, अहो त्यानं दगड उभा केला चालतंय, पवारसाहेब.
भालक्यांचं काय हवा आहे आपल्या गावात?
ते त्याच्या त्या पद्धतीची हवा त्याची.
बर, पण तुम्ही कट्टर पवार प्रेमी.
ते हां, ते जर इकडून उभा राहिला तर भालके,
बर, ठीक आहे.
तसं बघितलं तर पवारसाहेब.
आपलाच म्हणजे नमस्कार.
नमस्कार. काय असतं आपल्या गावात वातावरण, हवा कोणाची आहे काय?
वातावरण आवताडे.
समाधान आवताडेच.
परिचारक,
बरं, म्हणजे परिचारकांमुळं.
जास्त परिचारक.
बरं, परिचारकांमुळे त्यांनी दिलेला उमेदवार म्हणून तुम्ही आवताडे मतदान करणार.
आवताडे. हो, मालकाने जी सांगेल ते आम्ही करणार.
बरं, म्हणजे परिचारक गटाचे आहात.
हां, गटाची आम्ही
कसं आपल्या गावात वातावरण, म्हणजे काम कसे त्यांच्या आवताड्यांची,
काम आहेत की कामाचं काय, पण आमच्यात परिचारक सांगेल ते आम्ही म्हणजे जास्त मतदान आवताड्याला पडणार आमचं. आवताड्याचं काय जास्त होईल.
कसं होईल आपल्या गावात मतदान त्यांना? बरं, सरकार कोण झालं पाहिजे?
भाजप
भाजप सरकार आलं पाहिजे.
वर भाजप आहे ना, खाली उगं दुसरं येऊन मग काय उपयोग आहे त्याचा? काम व्हायला पाहिजे, वरनं यायला पाहिजे.
बरं, म्हणजे वर केंद्रात सरकार आहे म्हणून इथं पण तेच.
खाली निधी कोण देणार परत दुसरं सरकार येऊन, असं आहे ना.
आपल्या गावात हवा कशी आहे किंवा कोण होईल आमदार?
चांगलं आहे वातावरण गावात, सर्वच पक्षाचं चांगलं आहे.
जनतेचा कौल कोणा बाजूने आहे काय गावात चर्चेवर?
आणि सर्वांची चर्चा चालू आहे. चांगलं पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाची जनता सुज्ञ नागरिक आहेत, चांगला उमेदवार निवडतील हे सांगू शकतो.
सरकार कोणाचं येईल?
सरकार आता आपण काय कसं मित्र सांगू शकत नाही. चालू परिस्थितीला महाराष्ट्र राजकारण पाक चिघळलेलं आहे फुटाफुटीनं. सर्वसामान्य जनतेनं काय कौल येईल महाराष्ट्रात काय सांगता येणार नाही.
निवडणूक निकालानंतर समजेल.
येईल ते निवडणूक पार्श्वभूमी सांगू शकेल येणारीच.
ठीक.
नमस्कार.
नमस्कार.
काय आपल्या गावामध्ये वातावरण कसं आहे? कोणाची हवा आहे इथं? कोण निवडून येईल?
इथं परिचारक आवताडे.
बरं, परिचारक गटाने जो उमेदवार दिलाय तो निवडून येणार.
हां हां, ते त्याची हवा आहे. हां,
बरं, कसं आपल्या मतदारसंघ कामं कशी आहेत गावामध्ये आपल्या?
चांगले आहेत कामं, रस्त्याची कामं झालेत सगळी बरीच, चांगलं आहे.
बरं, विद्यमान आमदारांनी चांगली कामं केली आहेत, निधी आणलेला आहे.
होय होय,
सरकार कोणाचं यायला आवडतं तुम्हाला?
महायुतीचं येईल.
माझं सरकार आलं पाहिजे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
श्रीकांत शंकर बागल.
कसं आपलं तुमचं गादेगावमधलं वातावरण कसं आहे? कोण होईल आमदार?
समाधान दादा.
बरं, दादांचे कामं कशी तुमची?
एक नंबर काम आहे ते.
कसा त्याचा विकास निधी कसा आणलेला आहे? काय काय काम केले?
रस्त्याची कामं केलेली आहेत, अशा खेडोपाडे रस्त्याची कामं, देवळाचं काम सगळं केलेलं आहे. मुसलमानाचं देवस्थानाचं मंदिर, सभामंडप हे सगळं बांधलेलं आहे दादाने. आणि राहिलेली काम.
लाडकी बहीण योजना असेल, PM किसान योजना असेल, त्याचा फायदा होईल का दादांना या मतदानामध्ये?
हो, दादाला 100% होणार फायदा.
बरं, चांगलं मतदान तुमच्या गावात ना.
हां, एक नंबर मतदान होणार दादाला.
नमस्कार.
नमस्ते.
का आपल्या गावात हवा कोणाची, आमदार कोण होतील?
आमदार आता समाधान दादाच होणार, समाधान दादा आवताडे.
आवताडे होतील.
हां,
बरं, कामाचं कसं आहे गावामध्ये आपल्या?
दादाचं काम बी आहे आणि आता कसं झालंय ते पंजाचं असल्यामुळं आणि ते तुतारी एकाच पक्षाची दोन चिन्ह असल्यामुळं त्यांना अडचण येते.
बरं, महाविकास आघाडीमध्ये बिघाड झालेली आहे, फायदा होईल का समजा आवताड्यांना?
बिघाडी झाली त्यामुळं त्यांची होणारच ना, कारण त्यांचे एकाच पक्षाचे दोन उमेदवार असल्यावर त्यांची विभागणी होणार आणि हाही गट्टा राहणार हा असा.
बरं,
तर प्रशांत मालकाचा त्यांना सपोर्ट असल्यामुळं ती काय निर्विवाद निवडून येणारच ना, अशी परिस्थिती आता काय.
सरकार कोणाचं आलं पाहिजे?
सरकार आता कुणाचं येईल काय आम्हाला काय तर सांगता येणार नाही.
शेतकऱ्यांच्या भवितव्यासाठी चांगलं कोणतं सरकार आहे?
भवितव्य तशी शेतकऱ्यासाठी जर सरकार यायचं असेल तर महाविकास आघाडीचं यायला पाहिजे.
बर,
पण इथं आम्ही समाधानदादाचा, प्रशांत मालकाचा आम्ही समाधानदादाला सपोर्ट असल्यामुळं आम्हाला इथं मतदान समाधानदादाला करायला लागतंय. पण तसं सरकार म्हणलं तर वर म्हणलं तर महाविकास आघाडीचं यावं अशी आमची अपेक्षा आहे.
नमस्कार.
नमस्कार. नाही,
कोण होईल आमदार? हवा कोणाची आपल्या मतदारसंघामध्ये?
हवा आहे की आमची आवताडे.
बर, कसे आहेत, त्यांचा निधीवर त्यांनी कसा आणलेला आहे, विकास कामं कसे केले आहेत?
हां, एवढं काय सांगू शकणार नाही मी.
विकास झाला आपण गावामध्ये?
100%.
बर,
हो, रस्ते पिस्ते चांगले आहेत, सगळं ओके मध्ये आहे सगळं.
सरकार कोण झालं पाहिजे मग?
सरकार भाजपचं.
सरकार भाजप आलं पाहिजे.
हां.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय तुमच्या गादेगावमधून हवा कोणाची आहे? कोण होईल आमदार, कोण होईल?
samadhan avtade होते.
बर, समाधान आवताडेच का?
हां, <clears throat> दोन्ही प्रशांत मालक आणि ती एक आहे ती ना, त्यामुळे होईल.
समाधान आवताडेच का? बर
आणि दादानं काम आणली ती, भरपूर विकास केला आहे. पुढे व्हिजन काय आहे त्यांच्याकडे? काहीच नाही पुढे.
बर, परिचारकांचा सपोर्ट असल्यामुळे ते निवडून येतील.
हो, ती बी प्रशांत मालकाचा बी सपोर्ट आणि पुढच्या उमेदवाराकडे व्हिजन काय आहे? काहीच नाही. लोकांना काय सांगणार आहे तुम्ही? हे अवके करतो, त्या करतो, काय एक संस्था नाही त्यांच्याकडे, काय नाही, काय व्हिजन काहीच नाही विकासाचं, त्याच्यावर बोलतच नाही ते.
म्हणजे मग सरकार कोणाचं आलं पाहिजे?
सरकार महायुतीच येणार.
केंद्रात सरकार महायुतीचं आलं पाहिजे.
हां, वर ज्याचं केंद्रात सरकार आहे तीच खाली पाहिजे, नाही तर काय उपयोग आहे खाली येऊन.
बरं, निधी आणण्यासाठी सत्तेतलाच आमदार पाहिजे.
हां, कामं होण्यासाठी सगळ्या सत्यातला आमदार पाहिजे.
ठीक. नमस्कार.
हां, नमस्कार.
काय तुमच्या गादेगावचा हवा कोणाचा, कोण होतील आमदार?
आमदार समाधान आवताडे होतील.
बरं.
हां,
कसे त्यांची कामं कशी आहेत गावामध्ये आपल्या?
कामं एकदम चांगले आहेत. कामं भरपूर निधी दिलेला आहे, कामं चांगली झालेली आहे ते आणि कामाच्या जोरावर आमदार निश्चित दुसऱ्यांदा आमदार होणार आहे.
बरं. कामाच्या जोरावर. बरं, कसं आपल्या गावात कसं मतदान होईल त्यांना?
हां, गावात एकदम वातावरण चांगलं आहे त्यांना. हां, कामाच्या ह्याच्यावर म्हणजे मतही पडणार आहे ते. त्यांच्या सगळ्या म्हणजे स्वभाव बी तसाच आहे, त्यामुळं मतदान गादेगावमध्ये जास्त होणार आहे त्यांना.
आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून सावंत आहेत, काँग्रेसकडून भालके आहेत,
हो, हे त्यांचीच विभागणी होणार आहे, त्यांचीच विभागणी.
ते दोघं एकमेकांची मतं खातील का?
हां हां, त्यांची निश्चित विभागणी. त्यांच्या पहिले एका पार्टीच्या चार पार्ट्या झाल्या त्या त्यांच्या. कारण मनसेचे ते हे दिलीप धोत्रे त्यांच्यातलेच आहेत, भगीरथ दादा त्यांचेच आहेत, हे
दिलीप धोत्रे, सावंत, अनिल सावंत.
हां, अनिल सावंत त्यांचेच आहेत, अभिजित आबाचा विगट एक निघालेलाच आहे बाहेर. त्यामुळे ते त्यांचे
म्हणजे महाविकास आघाडीत बिघाड झाली त्याचा फायदा आवताड्यांना होईल का?
हां, चांगलाच फायदा होईल. अगोदरच पण ते त्यांचं ही जरी असतं तरी पण दादा निवडून आले असते, पण आता तरी चांगल्याच मताने येतील, मोठ्या मताने येतील निवडून आता. हां
तुमच्या मालतील आमदार आता विठ्ठल जो परिवार होता, विठ्ठल परिवार, तो विठ्ठल परिवार कोणाच्या पाठीमागे उभा राहणार आता?
हां, विठ्ठल परिवार सगळीकडेच असणार. आता मी पण विठ्ठल परिवारातलाच आहे.
बरं, मग तुमची भूमिका काय असेल विठ्ठल परिवाराची?
हां, हे विठ्ठल परिवारात म्हणजे तसा हे राहिला नाही, जरा अस्तव्यस्तपणा झाला सगळा, इकडं तिकडे हे झालं.
एकमत राहिलेलं नाही.
हा, एकमत राहिलं नाही.
आम्ही तर पाटील सांगतील त्यांना मतदान होईल काय आपल्या ह्या <coughs> पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातनं?
हे त्यांच्या गटात आता वेगवेगळ्या भूमिका, म्हणजे कोणी ह्याच्याकडे जात आहे, सावंतकडे गेलेला आहे, कोणी मनसेकडे गेलेला आहे.
म्हणजे पक्ष न बघता माणूस बघून त्यांनी आता प्रचार करणार त्यांचा, मतदान करणार त्यांना.
हां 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 हां, ते असं चाललेलं आहे त्यांचं.
कोण कोण होईल आमदार शेवट?
आमदार आवताडेच होतील ना.
समाधान आवताडे होतील.
हां, समाधान आवताडे 100% होतील ना.
नमस्कार.
नमस्कार, मी श्रीमंत मस्की, गादेगाव इथला.
काय गादेगावमध्ये कोणाचं पारडं जड आहे?
या ठिकाणी फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि अजितदादांनी जी केलं विकासाच्या महाराष्ट्रामध्ये विकास जी केला आहे त्याचा फायदा या महायुतीला फायदा होण्याची शक्यता आहे. आणि महिलांना जी प्रत्येकी 1,500 रुपये जे महिन्याला मिळतात त्याचा फायदा जास्तीत जास्त महायुतीला होण्याची शक्यता आहे.
महिना
आणि समाधान आवताडे 110% निवडून येतात.
आमदार म्हणून आवताडे निवडून येतील.
का तर महाविकास आघाडीमध्येच असताना 40% असताना 40% त्याच्यामध्येच 20-20% झाले.
बिघाड झाली,
आणि असताना परिचार मालकाचा 30% गट आणि समाधान आवताडे 30% आहे, तसाच 70% 60% गट राहिला आहे.
7% गट राहिला.
हां, आणि बांधावर जे असणारे लोक आहेत ती 5-10% ती सुद्धा इथं तिकडं मत न टाकता इकडं महायुतीला मतदान करणार, समाधान आवताडेला मतदान करणार. त्याच्यामुळं 100% समाधान आवताडे निवडून येणारच, ही खात्री आहे.
गाव पातळीवर विकास कामं जास्त झाली.
विकास कामं पण झालेत गावामध्ये. सर्वसामान्य माणसं, दलितांना आधार देण्याचं काम समाधानदादाच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याच्यामुळं सर्व दलित समाजातील लोकं आमची त्यांच्याकडे जाईल.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कसं आहे आपल्या गावामध्ये, कसं पारडं कोणाचं जड आहे?
samadhan avtade.
कसे विकास कामं कसे आहेत गावामध्ये?
हो, विकास कामं दलितांना भुयारी गटारे वगैरे रस्त्याची कामं आणि बरेच अशा गोष्टी गाव पातळीवर केलेल्या आहेत त्याने. आता छोट्या छोट्या दलित वस्तीमध्ये पेवर ब्लॉक बसवणे, भुयारी गटरे वगैरे हे ते असले कामं केले त्याने.
कामं झालीत गावामध्ये, त्यामुळे कामाच्या जोरावर.
हो हो, झालेत. हां, कामा जोरावर त्यांना आमदार म्हणून निवडून द्या.